अहिल्यानगर शेवगाव दिनांक पंचवीस. शिवसेना पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार माया अरुण मुंढे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज शेवगाव शहरात क्रांती चौकातील पावन गणपती मंदिरात नारळ वाढवून करण्यात आला. धार्मिक विधीनंतर मोठ्या उत्साहात प्रचार फेरीला सुरुवात झाली. यावेळी जनशक्ती मंचाचे अध्यक्ष शिवाजीराव काकडे, माजी जिल्हा परिषद सदस्य हर्षदाताई काकडे, शिवसेना पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंबेडकर चौकातून प्रारंभ झालेली ही प्रचार फेरी क्रांती चौक, बाजारपेठ, शिवाजी चौक, माळी गल्ली, भगतसिंग चौक, जैन गल्ली, धनगर गल्ली, नायकवाडी मोहल्ला, सोनार गल्ली या परिसरातून उत्साहात पार पडली. या प्रचार फेरीची सांगता शिवाजी चौकामध्ये करण्यात आली. नागरिकांकडून या प्रचार फेरीला मोठा प्रतिसाद मिळाला असून विशेषतः महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. प्रचारादरम्यान उमेदवारांसाठी घोषणाबाजी व उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.
शिवसेनेच्या शेवगाव नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. आजचा दिवस शेवगाव शहराचा इतिहास बदलणारा दिवस राहणार आहे, कारण शेवगावच्या लोकांचं अंतिम कंट्रोल शेवगावच्या लोकांच्या हातात राहणार आहे. इतर पक्षाचे जे जे म्हणून कोणी उमेदवार आहेत त्यांचे रिमोट कंट्रोल साखरेच्या सत्तेकडे आहे आणि इथं मात्र शेवगाव शहराच्या विकासाचा रिमोट हा शेवगावच्या नागरिकांच्या हातात राहणार आहे. लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे, रोज शक्ती वाढते आहे. काही दिवसातच अधिकृतपणे जनशक्ती विकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे. त्या संदर्भात गुरुवारी बैठक आहे. तालुक्यातील जे जे तालुक्या शहरासाठी तालुक्यासाठी जी जी माणसं योग्य आहेत, नीतिमत्तेची आहेत आणि त्यांना काम करायची इच्छा आहे आणि ते स्वयंभू आहेत, अशांसाठी बळ देण्याची मोठा मोठा मौका शेवगाव तालुक्यातील शेवगाव शहरातील जनतेला आलेला आहे. मला खात्री आहे की शेवगाव शहरातील लोकांनी हा मौका डावलू नये. मोठी संधी आलेली आहे. आज गावातून फिरत असताना जाणवलं, अहो शेवगाव शहरासाठी छोटी सभा घ्यायसाठी एखादं व्यासपीठ देखील ठेवता आलं नाही. काय दुर्दैवी गोष्ट आहे. सार्वजनिक प्रॉपर्टीचं रक्षण करणं हे नेत्याचं काम आहे. आलटून पालटून तुमच्याकडे सत्ता होती, पंधरा वर्ष विद्यमान आमदाराकडे सत्ता आहे, त्या अगोदर माजी आमदाराकडे सत्ता आहे. काय करता आलं तुम्हाला शेवगाव शहरासाठी? साधी सभा घ्यायला जागा नाही. प्रत्येक ठिकाणी तुमचे गुंतलेले हितसंबंध. आणि अशा वेळेला एक नवीन पर्याय अरुण भाऊच्या रूपानं एक नवीन दमदार पर्याय शेवगाव शहराच्या पुढे आलेला आहे आणि आता या पर्यायाला या पर्यायाला जनशक्तीचं जोड इंजिन मिळालं आहे. हे जोड इंजिन शंभर टक्के शिवसेनेला, अरुण भाऊला सत्तेत पोहोच करील असा निश्चितपणे विश्वास आहे.
पक्षाची निवडणूक शिवसेना पूर्ण ताकदीने या निवडणूक लढवतोय. तुम्हाला माहिती असेल, काल जामखेडमध्ये आम्ही जे साहेबांचं सभा केलं, इतकं जबरदस्त प्रतिसाद आहे. म्हणून या निवडणूक जिंकण्यासाठी आम्ही लढतोय पूर्ण ताकदीने. आणि शिंदे साहेब प्रत्येक निवडणूक लढतो तो पूर्ण ताकदीने लढतो. तिथं प्रचार करत होतो काल, शिंदे साहेब येणार नाही येणार नाही जामखेडमध्ये. बाकी तीन तासात आम्ही ते सभा केलं, इतकं प्रचंड प्रतिसाद होता. आणि या जामखेडचे उमेदवार सुद्धा निवडून येणार, या शेवगावचे उमेदवार सुद्धा शंभर टक्के निवडून येणार. कारण लोकांना बदल पाहिजे. शिंदे साहेब नगरविकास मंत्री आणि मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात जे काम केलं, विकासाचं काम केलं, म्हणजे लाडकी बहीण योजना असो, एसटीत पन्नास टक्के प्रवास महिलांसाठी आणि एक रुपयामध्ये विमा योजना शेतकऱ्यांसाठी आणि पंच्याहत्तर वर्षाच्या वयोवृद्धांना कुठे दर्शनाला जायचे असेल तर फ्री, असं अनेक योजना. आणि दुसरा विषय, नगर विकास खाता शिंदे साहेबांकडे गेला अनेक वर्षापासून आणि शेवगावचा विकास करायचा असेल शिंदे साहेब शिवाय पर्याय नाही. बाकी राष्ट्रवादीचे पाहिले, भाजपचे बघितले, आता शिंदे साहेब शिवाय विकास करायचा असेल तो पर्याय नाही. हे विकास पुरुष म्हणून आज पूर्ण हिंदुस्थानात एकमेव एक नाव आज शिंदे साहेबांचं आहे. आणि शिंदे साहेब जे काम करतो, एकदा शब्द दिल्यानंतर ते काम पूर्ण करत असतो. आणि पाण्याचे प्रश्न असेल ते पण आता आमच्याकडे गुलाबराव पाटील, लवकरच आम्ही गुलाबराव पाटलांचा सभा घेतोय, मुख्यमंत्रीचा सभा घेतोय इथं. आणि पूर्ण आज रॅलीमध्ये तुम्ही गर्दी बघितली असेल, किती प्रचंड प्रतिसाद लोकांचा आहे. लाडकी बहिणीचे प्रतिसाद आम्हाला आहे. म्हणून शेवगावचा नगराध्यक्ष आजच तुम्हाला सांगतो, शिवसेनेचं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि धनुष्यबाणाच्या चिन्हावर आज सोळा उमेदवार लढतोय आणि त्यांना पुरस्कृत केलेला आम्ही वीस उमेदवार आहे, वीस एक चार उमेदवार आहे, टोटल एकवीस वीस और एक नगराध्यक्ष पद एकवीस उमेदवार आम्ही लढतोय. आणि हे संपूर्ण नगरसेवक निवडून निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि संपूर्ण पाठिंबा शिंदे साहेबांच्या या सगळं उमेदवाराला आहे आणि आमचे विजय निश्चित आहे, आम्हाला त्याच्यात अजिबात शंका नाही. सहकार शेवगावकरांनी एक संधी आम्हाला देऊन पहा, आम्ही काय करून दाखवतो. आणि पाच वर्षात काम नाही केलं आणि पुढच्या पाच वर्ष आम्ही तुमचं काम कामावर आम्ही मत मागायला येऊ. असं काम या शहराचं तर पूर्ण काय पलट केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी दोन शब्द बोलून मी थांबतो.
नमस्ते, मी माया अरुण मुंढे, नगराध्यक्ष पदाची शिवसेनेचे उमेदवार. आणि सर्व आज आमच्या प्रचाराचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम होता, तरी सर्व नगरसेवक उमेदवार आणि सर्व जनता, सर्व कार्यकर्ते आणि स- विशेष करून हर्षदताई काकडे साहेब, अं, हर्षदताई आणि शिवाजीराव काकडे साहेब जनशक्ती मंच यांचाही पाठिंबा आम्हाला मिळाल्यामुळं आम्हाला सगळ्यात जास्त उत्स्फूर्तता वाढली आहे कार्यकर्त्यांची आमच्या प- पक्षातला आणि प्रचाराचा नारळाची फेरी एकदम उत्तम पार पडली.
आजची जी फेरी होती त्याच्यामध्ये जनतेचा प्रतिसाद कसा होता?
जनतेचा प्रतिसाद एकदम छान होता. सगळ्यांनी एक दोन अडीच तास पूर्ण आमच्या सोबत उन्हाचा हा प्रचार फेरी पूर्ण केली.